भटक्या विमुक्त विलास. एकोणीसशे शहात्तर साली पहाटे कोयना धरणाच्या आसपास एक पोलीस जीप राऊंडअपसाठी चालली होती. त्या जीपमध्ये रायटर म्हणून कामाला असलेल्या विलास वंजारी नावाच्या एकोणीस वर्षाच्या तरुणाच्या पायाखालची जमीन हादरली. त्याच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या पायाखालची जमीन भूकंपाने हादरली होती. पण या पठ्ठ्याला काय झालं हे समजलं सुद्धा नव्हतं, कारण त्यावेळी जीपमध्ये बसलेले धक्के हे नेहमीचेच रस्त्यावरच्या खाचखळग्याचे आहेत अशी सर्वांची कल्पना. नंतर वायरलेसच्या मेसेजेसवरून हळूहळू आपण भूकंपाच्या केंद्रस्थानी होतो हे कळल्यावर त्याची झोप उडाली होती. पोलीस स्टेशनमध्ये टाईपरायटरवर हाताने एफ आय आर टाईप करत असताना हे इतकं यांत्रिक काम होतंय की दुसऱ्या बाजूला नाटकांची पुस्तकं ठेवून हा पठ्ठ्या नाटकांमधील संवाद पाठ करीत असे. पोलीस खात्याअंतर्गत नाट्यस्पर्धा, बाहेरील नाट्यप्रयोग बसवणे हा उद्योग चालू असत. अशाच एका स्पर्धेचे परीक्षक म्हणून आलेल्या चित्तरंजन कोल्हटकरांनी हे नाटक वगैरे करायचं असेल तर मुंबईला चल, इथे याची फारशी दखल घेतली जाणार नाही असं सांगितलं आणि पुढे वाढून ठेवलेल्या पोलिसी फायली आणि नोंदी याच्या जंजाळातून सुटू पाहणारा विलासने नाट्य कलावंत पाहिजे अशी प्रभाकर पणशीकरांची नाट्यसंपदाची जाहिरात पाहिली आणि मुंबई गाठली. नाट्यसंपदेच्या कुठल्याही नाटकात कुठलीही भूमिका करणे हीच त्याची मुख्य भूमिका होती. दौऱ्यावर असताना.
Sample complete. Ready to continue?